गणेशोत्सवासाठी खुशखबर. किड्स, जेंट्स, लेडीजसह घरातील प्रत्येकासाठी दी ब्रँड स्टोअर. ब्रँडेड कपडे उत्तम गुणवत्ता आणि परवडणाऱ्या दरात. Readymade shirts, pants, T shirts, Nike, Reebok, Puma, Zara या कंपन्यांचे ओरिजिनल ट्रॅक पॅन्ट, लॉंगर आणि शॉर्टर शेकडो व्हरायटीमध्ये उपलब्ध. जॉकी, US polo या ब्रँडचे original under garments. Kids, gents वेअरमध्ये बाबा suit, jeans pant, T shirt, shirts, kurti, coat, shorter, longer, track pant, night suit, co-ord set. Kids ladies वेअरमध्ये frock, midi, sharara, shirts, skirt, jeans, T shirts, shirts, night suit, co-ord set. Ladies वेअरमध्ये sharara, midis, jeans top, short top, T shirts, salwar kurta, dress material, dress suit आणि अंडरगार्मेंट्स. इंडो वेस्टर्न कपड्यांमध्ये शेकडो व्हरायटी. मोची, बाटा, Reebok, HRX, Woodland, red chief, red tape आदी चप्पल आणि शूजची मनपसंत व्हरायटी. लेडीजसाठी कुंदन आणि डायमंडच्या नेकलेस ज्वेलरीच्या शेकडो व्हरायटीज. लेन्सकार्ट कंपनीचे जेंट्स गॉगल किफायतशीर किमतीत उपलब्ध. दी ब्रँड स्टोअर, तेलीआळी, कला फोटो स्टुडिओ समोर, कणकवली. मोबाईल 8766879146 आणि 9309369372. आपल्या मनपसंत खरेदीसाठी आजच भेट द्या. भारतात आरक्षण रद्द करू असे विधान वॉशिंग्टन येथे राष्ट्रीय काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी केले. 70 वर्षांहून अधिक काळ मागासवर्गीय समाजाने काँग्रेसला साथ दिली. मात्र काँग्रेस नेते राहुल गांधी हे आमच्याच मुळावर उठले असून येत्या निवडणुकीत याचा वचपा मागासवर्गीय समाज काढल्याशिवाय राहणार नाही, असा इशारा भाजपा अनुसूचित जाती मोर्चा देवगड तालुकाध्यक्ष विश्वनाथ पडेलकर यांनी दिला. भाजपा पडेल मंडल कार्यालयात ते बोलत होते. यावेळी भाजपा तालुकाध्यक्ष महेश उर्फ बंड्या नारकर, संजय बोबडी, मकरंद जोशी, रवी पाळेकर, उत्तम बिर्जे, अजित राणे, रामकृष्ण जुवाटकर, भूषण पोकळे, अनिल पुरळकर, अंकुश ठुकरुल, विनोद सुकी, दिलीप वाडेकर, PK Wadekar आदी उपस्थित होते.
आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, क्रांतीसूर्य महामानव राष्ट्रपिता ज्योतिराव फुले, भारतातच नव्हे तर जगाच्या राजकीय, सामाजिक, वैचारिक, धार्मिक क्षेत्रांमध्ये ज्यांनी स्वयंप्रकाश दिला ते भारतीय संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. मित्र हो, या ठिकाणी या देशाचे विरोधी पक्ष नेते राहुल गांधी त्यांनी अमेरिकेत जाऊन गरळ ओकली. ती गरळ अशी आहे की जर आम्ही केंद्रामध्ये सत्ता आली तर आम्ही संपूर्ण संविधान संपवू आणि संविधानामध्ये दिलेले, अंतर्भूत केलेले बहुजन समाजाला दिलेले अधिकार हे आम्ही काढून घेऊ. त्याचा मी पहिल्यांदा या ठिकाणी निषेध करत आहे. गेली 72 वर्ष आजपर्यंत केंद्रामध्ये काँग्रेसची सत्ता असताना याच लोकांनी आरक्षण ठेवलं होतं आणि दिलं होतं. बाबासाहेबांनी तेव्हाच नमूद केलं की 10 वर्षानंतर हे आरक्षण काढायचं आहे. कारण का, तर दलित समाज किंवा बहुजन समाज हा मुख्य प्रवाहात येईपर्यंत. आज राहुल गांधींनी काय केलं आहे की हा दलित समाज, बहुजन समाज मुख्य प्रवाहामध्ये आला असं कधी त्यांनी सर्वे केला त्याची कल्पना आहे. परंतु अमेरिकेमध्ये जाऊन अशी गरळ ओकणे हे चुकीचे आहे. आजपर्यंत या समाजाने तुम्हाला सहकार्य केलं होतं, परंतु आता येणाऱ्या विधानसभेमध्ये महाराष्ट्रामध्ये आम्ही त्यांची जागा दाखवून देऊ. बौद्ध समाज किंवा बहुजन समाज हा त्यांचा जाहीर निषेध करतो आहे. आज आम्ही या पक्षामध्ये भाजपमध्ये सर्वजण आम्हाला समानतेची वागणूक देत आहेत, सर्वसामान्यांना न्याय मिळतो आहे. परंतु काँग्रेसने जी गद्दारी बाबासाहेबांच्या टायमिंगला केली, बाबासाहेब जेव्हा निवडणुकीला उभे होते त्या टायमिंगला काँग्रेसने जाणीवपूर्वक त्यांना पाडलेलं आहे. हे आम्ही इतिहास विसरला नाही, आमची जनता विसरत नाही. हे आमचं शेमडं पोरही ओळखून आहे. काँग्रेसची नीती काय आहे हे आम्हाला सांगायची गरज नाही, ते बौद्ध समाजाने पूर्णपणे ओळखून आहे. आता येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये त्यांना आम्ही आमची ताकद दाखवून देऊ आणि आमचा उमेदवार निश्चितच बहुमताने निवडून आणण्यासाठी आम्ही ग्रासरूटवर पद्धतीने चांगल्या पद्धतीने काम करणार आहोत. या ठिकाणी परत एकदा सांगतो की काँग्रेसचा आणि राहुल गांधीचा आम्ही आमचा बौद्ध समाज जाहीर निषेध करीत आहे. नमस्कार.
आता हे आपण पत्रकार परिषद किंवा आपण आपलं मत व्यक्त करत करत असताना विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी अमेरिकेमध्ये जाऊन आरक्षणच खतम करणार, बंद करणार किंवा घालवून टाकणार असे जे भाष्य केलेले आहे, त्याचा मी आज भाजप तालुका देवगड यांच्या वतीने जाहीर निषेध करत आहोत. याचं कारण असं, काँग्रेसची राजनीती कशी आहे ते आम्हाला अगोदरपासूनच माहीत आहे. बौद्ध समाजातल्या तळागाळातल्या प्रत्येक माणसाला माहीत आहे. त्यामुळे काँग्रेसकडून आणि अपेक्षा चांगल्या करणं हे योग्य नाही. आता यांच्या याच बाबतीत मध्यंतरी लोकसभेला काही भाष्य करत होते की संविधान बदलणार, पण जे संविधान बदलणार अशी म्हणून ज्यांनी अप्रचार केला त्याच लोकांकडून आता आरक्षण खतम करणार म्हणून जाऊन प्रचार चाललेला आहे. तर या संदर्भातून काँग्रेस ही प्रत्येक वेळी वेळोवेळी आपली भूमिका बदलत असतं आणि बदलत असल्यामुळे लोकांना भ्रमिष्ट करून मतं कशी आपल्या ताब्यात किंवा आपल्याला कशी मतं मिळतील हा त्यांचा राजनीतिक कुटील डाव असतो. तर त्याचा मी निषेध करून येणाऱ्या इलेक्शनला आमचा बौद्ध समाज हे आमदारांनी भाजप किंवा आमदारांच्या पाठीशी राहून त्यांना आपण चांगल्या प्रकारे सहकार्य करणार आहोत, एवढंच बोलतो. जय हिंद.